आप इसकी स्ट्रेचिंग करवाइए किसी दिन, खोलिए उसको थोड़ा।
अच्छा है, छोटा है।
दादा
वो चिकना हुआ, शेव करता है मगर इसका नहीं चिकना।
हाय. गिरी हाय. गिरी भाऊ हाय. लाईव्ह मध्ये तुमचे स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रिया शर्मा, दीदी कशी आहेस? मी मस्त आहे, तू कशी आहे? Amit call, I am from Chennai city. Okay भाऊ, सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. योगेश गवड हाय. हाय भाऊ. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी प्लीज लाईक करा. अशोक धापल मॅडम, तुमचं आमच्याकडून खूप खूप स्वागत आहे. Thank you भाऊ, thank you. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. जे लाईव्हला आपल्या ऍड झाले आहे त्यांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय Maharashtra. Natural beauty, like done. Okay sir, thank you. Rupesh Shinde, जय शिवराय. जय शिवराय भाऊ.
जे लाईव्ह मध्ये जॉईंट झाले आहेत त्यांनी प्लीज व्यवस्थित बोला आणि व्यवस्थित बोलता येत नसेल तर बोलू नका. Natural beauty bye bye. Okay okay bye. सर्वांचा लाडका सुनील. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. सर्वांचा लाडका सुनील. गाव कुठे आहे? नाशिक. जे लाईव्ह मध्ये ऍड झाले आहे त्यांचे सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक करत राहा. प्रिया, सर्वांचं जेवण झाले आहे का? लाईव्ह मध्ये जे ऍड झाले आहे त्यांचं सर्वांचं जेवण झालं आहे का? शुभम बावनकर, हॅलो ताई. हॅलो भाऊ. दीपक सेड हाय हाय. गणेश शिंदे, ताई तुम्ही कुठून बोलत आहात? मी आता हैदराबादवरनं बोलत आहे. अशोक दहीफले, मॅडम तुमचं गाव कोणतं आहे? माझे नाव माझे गाव नाशिक आहे भाऊ. दत्तू दत्तू कंडलकर, जय मल्हार ताई. जय मल्हार भाऊ. शुभम बावनकर, कसे आहात ताई? मी मजेत आहे भाऊ. भरत बोरसे, कुठून आहे? हैदराबाद. संतोष सेड हाय हाय भाऊ. जय भोईराज प्रशांत, नमस्कार, जय श्रीराम. नमस्कार, जय श्रीराम भाऊ. सर्वांचा लाडका सुनील. मी सबस्क्राईब केला आहे, मला पण करा. ओके भाऊ, okay. Dilip Patil said hi hi. Gokul Patil, hello aunty. Hello. Bhavesh Patil, hi hi ताई. हाय भाऊ. जय भोईराज प्रशांत, लाईक केले आहे. ओके भाऊ, thank you. Please like करत राहा. जय भोईराज प्रशांत, जेवण झालं का तुझं? हो, जेवण झालं आहे. तुमचं झालं का? जय भोईराज प्रशांत, काय जेवण केलं? काही नाही, पनीरची भाजी, डाळ भात आणि चपाती. शुभम बावनकर, कुठे राहता ताई? हैदराबाद. आकाश खोट, नमस्कार ताई. नमस्कार भाऊ. जगन्नाथ जंगम गुरुनाथ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशोक दहीफळे, मॅडम तुमच्याकडे येऊ का जेवायला? रामदास जाधव, तुम सो जाओ, गुड नाईट. रामदास जाधव, तुम्ही झोपून घ्या आधी, तुमची लाईव्ह मध्ये काही आवश्यकता नाहीये. सुखदेव निकम, हाय हाय. गणेश शिंदे, तुम्ही काय करत आहात? मी हाऊस वाईफ आहे. विजय पवार, हाय. लाईव्ह मध्ये जे ऍड झाले आहेत प्लीज कमेंट चांगल्या करा. ज्यांना बोलायचं नसेल त्यांनी लेफ्ट व्हा प्लीज.
Santosh Kakade hello hi. Surya Pawar hi. Prakash Kale जय शिवराय. जय शिवराय भाऊ, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. ज्यांना चांगले बोलता येत नसेल त्यांनी प्लीज लेफ्ट व्हा, काही गरज नाहीये तुमची. विशाल सास्टे ऑनलाईन. संतोष काकडे हॅलो. भरत बोरसे कुठून बोलताय तुम्ही? मी हैदराबादवरनं बोलते. समिधा रा राणे लाईव्हमध्ये काय असतं किंवा टॉपिक काय आहे? I am new. Okay, topic असा काही आहे, जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्याशी बोलण्यासाठी लाईव्ह घेतला जातो. समिताताई, तुझं चॅनल आहे का? देवगिराव भाऊसाहेब हाय. नारायण वाघ सबस्क्राईब डन हमने दिया है. Okay, thank you. Bhavesh Patil O. Santosh Kakade like केले मॅडम. ओके भाऊ, thank you. Please like करत राहा. दीपाली शिंदे जेवल्या का वहिनी? नाही, जेवण झाले आहे आमचे. तुमचे झाले का ताई? तुमचं जेवण झालं आहे का? विष्णू बंडगर जय बाळू मामा ताई. जय बाळू मामा भाऊ. संतोष काकडे लाईक केले मॅडम. ओके भाऊ, thank you. Narayan Wagle हे हैदराबादवाली. दीपाली शिंदे जेवलात का वहिनी? हो ताई, जेवली आहे मी. तुमचं झालं आहे का जेवण? Chandu Kale said hi hi. Santosh Kakade like केलं. ओके भाऊ, thank you. Please like करत राहा. भारत बोरसे तुम्ही आता नाशिक बोले ना? हो, गाव माझे नाशिक आहे. शुभम बावनकर अच्छा, प्रॉपर हैदा हैदराबादचे का? नाही, प्रॉपर हैदराबादची नाही. विठ्ठल चव्हाण जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. विशाल सास्टे खूप वाईट कमेंट्स करतात. हो, काही लोक आहेत जे खूप वाईट कमेंट करतात. ज्यांना चांगलं बोलता येत नाही त्यांनी प्लीज लेफ्ट व्हा. ज्यांच्यावर खरंच चांगले संस्कार आहेत त्यांनीच बोला. ज्यांना चांगलं बोलता येत नाही त्यांनी बोलू नका. अशोक दहीफळे तुमचे पतिदेव काय करतात? माझे पतिदेव फौजी आहेत.
संतोष काकडे हाय भाऊ. संतोष भाऊ हाय. लाईक केलं ना, नाव तर घे. हो संतोष भाऊ, तुमचे कमेंट आत्ताच वाचतीये. Thank you like केल्याबद्दल. हेमराज जय श्री श्याम. जय श्री श्याम भाऊ. रमेश परमाल, झालं का जेवण? हो, जेवण झाले आहे. Ajit Pawaskar hi hi. Hemraj like done. Okay भाऊ, thank you. Ganesh Shinde, ताई तुम्ही स्वामींवर सुंदर गाणं गा. ओके भाऊ, स्वामींच्या याच्यावर मी एक नक्की व्हिडिओ बनवेल. ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा. अमोलगिरी मॅडम, झालं का जेवण? हो, जेवण झाले आहे. अनमोल आर्ट्स हाय हाय भाऊ. हिरामन भोई राम राम राम. Sufiyan Shaikh said hi hi. Shubham Bawankar, मूळ हैदराबादचे का ताई? नाही भाऊ, मी मूळ हैदराबादचे नाही, मी महाराष्ट्राचे आहे. रमेश आहे. विष्णू बंडगर असेल. अनमोल आर्ट्स मोना, जेवण झालं? हो, जेवण झालं आहे. संतोष मोरे बरं ओके. इरफान ताई जय महाराष्ट्र जय शिवराय. जय महाराष्ट्र जय शिवराय भाऊ. हैदराबादवरनं लाईव्ह बोलते भाऊ. विष्णू बंदगर, अहो ताई लाईक केलं तुम्हाला अजय बाळू मामा मधलं. विक्रम जगताप जय शिवराय. जय शिवराय भाऊ. हाय नमस्कार रोशन भाऊ. Vijay Honde hi hi. Kiran Chopde hi. Vikram Jagtap जय शिवराय. जय शिवराय भाऊ. रोशन हाय नमस्कार जी. नमस्कार भाऊ. राजू शेरगे हाय हाय. दीपक थोरात सिन्नर ओके भाऊ. गणेश शिंदे ताई तुम्ही काय करत आहे? काही नाही, लाईव्हला बोलते, मी एक हाऊस वाईफ आहे. श्री श्रीनाथजी stone crusher hi hi. Pawaskar असे जय भीम. जय भीम भाऊ. Raju Chaugare hi. Ashok Jadhav good night.
Good night. Prashant Kapre, Prashant Nashik Maharashtra. जय श्री राम. तुम नासिक में कहाँ रहते हो? एम जी माऊली पाटील, मोनाताई नमस्कार. लाईक केलंय आणि सबस्क्राईब केलंय तुम्हाला केलंय तुम्हाला नाही. Okay, thank you. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. माधव मोरे, ओके. शुभम बावनकर, तुम्ही नाशिकची का ताई? हो भाऊ. विक्रम जगताप, जय शिवराय. जय शिवराय भाऊ. माधव मोरे, कुठले आहात? नाशिक. ज्यांना चांगलं बोलता येत नाही त्यांनी प्लीज बॅक व्हा, कमेंट करू नका
मम्मी बॅग म्हणजे
साईडला प्लीज. ज्यांना चांगलं बोलता येत नाही त्यांनी बोलू नका. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विशाल तळपाडे, हाय. हाय विशाल, हाय. शुभम बावनकर, ताई लाईक केला आहे. ओके भाऊ. राहुल भोई, हाय. कालू अलवी. ज्यांना चांगलं बोलता येत नाही त्यांनी बोलू नका प्लीज. बोलायचं असेल तर चांगलं बोला. आपण शिवाजी महाराजांच्या राज्यात आपण शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो. प्रत्येक स्त्रीला आदर देत चला प्लीज. विकास लाटके, जय शिवराय ताई साहेब. जय शिवराय भाऊ, जय शिवराय. नितीन मोरे, जय हिंद, जय महाराष्ट्र. विक्रम जगताप, हाय. माधव मोरे, कुठले आहात? मी मूळची नाशिकची आहे. मयूर पाटील, हाय. गीतांजली स्टोन कृष्ण प्रशांत करपे, जय श्रीराम. तुमचं जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे भाऊ. जय शिवराय ताई साहेब. विकास भाऊ, जय शिवराय. माधव मोरे, कुठल्या तुम्ही? नांदेड का? नाही, नांदेडची नाही भाऊ, मी नाशिकची. ज्यांना चांगलं बोलता येत नसेल त्यांनी प्लीज बोलू नका. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईब वाचून काही अडलेलं नाहीये. प्लीज बोलायचं असेल तर चांगलं बोला आणि प्लीज लाईक करत राहा. सर्व जे आपल्या लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये जॉईंट झाला, तुमचे खरंच आभार आहेत. अण्णासाहेब मडणे, राम राम ताई, जेवण झाले का? हो भाऊ, जेवण झाले आहे. दीपक थोरात, तुमचं मूळ कोण तुमचं गाव कोणतं मूळ? नाशिक. विकास लडके, जय शिवराय ताई साहेब. जय शिवराय भाऊ. विक्रम जगताप, हाय.
रुकबीर सिंग, आप किस जिले से हो भाभी जी? जिले का नाम बताए. नाशिक. विठ्ठल बिंगर देवे, हाय ताई, ओळखलं का? हो विक्रम भाऊ, विठ्ठल भाऊ बोला. व्ही जाधव, जय भवानी जय शिव शिवराय. जय भवानी जय शिवराय भाऊ. विष्णू म्हस्के, ताई तुम्ही बैठकीला जाता का? हो भाऊ हो. Gyms fitness hello. Vijay Navale, वहिनी नाव काय तुमचे? मोहना नाव आहे भाऊ माझं. जिम फिटनेस सेवन्टी वन, आप कहाँ से हो? हैदराबाद. जीवन मसुरे, महा जय महाराष्ट्र, पुणे. ओके भाऊ. राजू नेहारे, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र भाऊ. सुनील गायकवाड, काय तू मी बोलत नाही बोलतीये. गणेश पवार, जय श्रीराम. जय श्रीराम भाऊ. गणेश खरोले, लाईक. अनमोल आर्ट्स, सबस्क्राईब केले. ओके भाऊ, thank you. Deepak Shinde, Ekadashi धरली होती का ताई आज? नाही भाऊ, एकादशी नव्हती धरली, लक्षातच नव्हतं एकादशी आहे ते. बालासाहेब अवघड, सलाम ताई. जे आपल्या लाईव्ह मध्ये जॉईंट झाले आहेत त्यांचे सर्वांचे मनापासून आभार. आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. ब्रिजेश मोहन, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री कृष्ण, राधे राधे. Shivaji Shinde, good night. Okay okay Shivaji भाऊ, ओके, गुड नाईट. सरपंच बकासूर, हाय हाय भाऊ. शरद गोसावी हाय. योगेश पवार, रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण हरी भाऊ. दीपक पाटील, कामं काही नाहीत. कामं नाही आहेत तुम्हाला, कामं आहेत तर तुम्ही कामं करू. सुनील डोलारे, जे रामा हिरा जीवन मसुरे, जीव जय शिवराय ताई. जय शिवराय भाऊ. रामा हिरा, जय श्री महाकाल. जय श्री महाकाल भाऊ. किरण जाधव, हाय दीदी. हाय भाऊ. सरपंच बकासूर हाय. शरद गोसावी, शरद गोसावी, बरोबर आहे ताई. हो भाऊ बरोबर. नेटवर्क प्रॉब्लेममुळे. नामदेव नराळे, नमस्कार ताई, कोण आहे तुम्हाला वाईट बोलणार आहेत भाऊ? असे लाईव्ह मध्ये काही ऍड होते ते काही बोलत असतात, याच्यावर त्यांचे संस्कार कळतात.
दीपक पाटील, कामं काही नाही त्यांना. हो, आम्हाला काही कामं नाहीये, तुम्हाला कामं आहेत तर तुम्ही कामं करा. दीपक भाऊ, तुम्ही कामं करा. प्लीज लाईक करत राहा. आपल्या लाईव्ह मध्ये एकशे अठरा लोक ऍड आहेत. कुलदीप बिराजदार, जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय भाऊ. गणपती चौगले, हाय मोना. हाय भाऊ. अशोक वंडेरकर सेड हाय. हाय गणेश. दीपक शिंदे, कोणती भाजी खाल्ली आज? आज पनीरची भाजी बनवली होती भाऊ. किरण जाधव, हाय दीदी. हाय भाऊ. रवी जवाळे, जय महाराष्ट्र भाऊ. विजय पाटील, शिवराय ताई साहेब. शरद गोसाई, जय शिवराय जय शंभूराजे. जय शिवराय जय शंभूराजे भाऊ. एक मिनिट. योगेश पवार, जय शिवताई. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी भाऊ. जय शिवराय जय जिजाऊ सर्वांना जय महाराष्ट्र. विजय पाटील, ताई मी छत्रपती संभाजीनगर. ओके भाऊ. रवी जावळे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र भाऊ. कृष्णा ठाकरे, गाव सांग. नाशिक. विठ्ठल पिंगार देवी, ताईचा विजय असो. Thank you. Bhausaheb Dhandge said hi. Hi. Brijesh Mohan, ओम नम शिवाय ओम नम शिवाय हर हर महादेव जय श्रीराम जय श्री कृष्ण राधे राधे. कृष्णा ठाकरे, गाव कोणते नाशिकमध्ये? सुनील गायकवाड, हाय ताई, जेवण झाले का? हो भाऊ, जेवण झाले आहे. तुमचे झाले का? रवी जवळ, जय महाराष्ट्र म्हणायचं नाही का ताई? म्हणायचं की जय महाराष्ट्र पण बोलायचं. आपण महाराष्ट्रातले आहोत आणि जय महाराष्ट्र आपण बोललंच पाहिजे. मी स्टार्टिंगलाच बोलले की सर्वांना. गणपती चौगळे, गाव सांगा. भाऊसाहेब धांडगे, जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे. धनाजी गायकवाड, जय रोहिदास. कृष्णा ठाकरे, नाशिकमध्ये गाव कोणते ताई? एवढं सांगू शकत नाही भाऊ, पण आम्ही नाशिकचे आहोत एवढं सांगितलं आहे. अमित पवार, लाईक तीस नंबर. ओके, लाईक करत राहा. राहुल भोई, हाय. हाय राहुल.
सोमनाथ दसवंत हाय. संदीप जोशी, कुठून आहात तुम्ही लाईव्ह? हैदराबादवरनं मी आता सध्या बोलते. किशोर रोटे, कुठे राहता? मी नाशिकच्या आहे, पण आता सध्या हैदराबादला आहे. भाऊसाहेब धांडगे, फॉलो केलं ताई मी. ओके भाऊ, प्लीज लाईक करत राहा. कृष्णा ठाकरे, काही कार्यक्रम आहे का मॅडम? नाही. नामदेव नरले, मुलींचा आदर करा, नाही तर येथे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, लक्षात असू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय. हो भाऊ, बरोबर. प्लीज बोलता आलं तर व्यवस्थित बोला. आपण सगळे महाराष्ट्रात राहतो, त्यामुळे प्लीज व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. गणू ठाकरे, हाय ताई, कशा आहात? मी मजेत आहे भाऊ, तुम्ही कसे आहात? सागर झालते, हाय. शरद गाडे, आपकी तारीफ कोई भी नहीं करता, व्हिडिओ छान आहे. Thank you भाऊ, thank you. Vinayak Sahare, आवाज जवळजवळ आमच्या इकडल्यासारखाच वाटतो. हो, मी महाराष्ट्राचीच आहे. जी जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ. विनायक सहारे, कुठून आहात आपण? मी सध्या हैदराबादवरनं बोलते. साहिल सेड हाय, हाय. नितीन जग नितीन जगधाने हाय. बिंगर देवी, तुम्ही खूप रागीट, त्यामुळे प्लीज चांगलं बोलण्याचा करा. एकशे बत्तीस लोक आपल्या लाईव्ह मध्ये ऍड आहेत, प्लीज लाईक करत राहा. दीपक ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं. Amol Gadge, good night. Good night भाऊ. तनिष सांगळे, जय भगवान, जय भगवान. संजय थोरात, जय लहूजी ताई, जय लहूजी भाऊ. संदीप शेलार, भीक मागण्याची नवीन स्टाईल झाली राव. बरं झालं तुम्ही आम्हाला सांगायला आले. तुम्ही मा तुम्ही मागा की भीक मग. आमच्या लाईव्ह मध्ये का बोलताय? बाकीचे लोक चांगले बोलतायत ना, तर तुम्ही का बोलताय? आधी बोलू नका. तुम्ही इथे भीक द्यायला आलात का? बोलायचं असेल तर व्यवस्थित बोला, नाही तर साईट व्हा. अक्का हाय. अभि क्रिएशन, सबस्क्राईब करा सगळे. जय शिवराय ताई, जय शिवराय भाऊ. विल्लास सिन्नरकर, जय श्रीराम, जय श्रीराम भाऊ. अमोल साकर, जय लहूजी ताई, जय लहूजी भाऊ.
नंदू धानवट, श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आई बाळ तुमचाच आहे ताई, धन्यवाद दिले आहे. Thank you भाऊ, असाच सपोर्ट तुमच्या ताईला राहू द्या. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रशांत करपे, प्रशांत नाशिक महाराष्ट्र, जय श्री राम. पण कहा से? मी पण नाशिक. किरण शेळके, खिचडी खाल्ली का? नाही, माझा उपवास नव्हता. Good night. Meghshyam Panwalkar, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मराठी, नमस्ते. ओके भाऊ. यस तुंबाडा, जेवण झालं का ताई? हो भाऊ, जेवण झालं आहे. विनायक सहारे, आम्ही आलो होतो हैदराबादला रामोजी फिल्म पाहायला. ओके भाऊ. ओके, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तुम्ही माझ्या लाईव्हमध्ये जॉईन झाला त्याबद्दल खरंच तुमची मी आभारी आहे. आणि सर्वांना गुड नाईट. उद्या भेटूयात सकाळी दहा वाजता. उद्या लाईव्ह घेणार आहे. उद्या नक्की सकाळी दहा वाजता लाईव्हला जॉईंट व्हा. ओके, बाय सर्वांना, गुड नाईट.